जम्मू काश्मीरमध्ये अनुच्छेद 370 पुन्हा आणण्याचा तसेच आरक्षण रद्द करण्याचा काँग्रेसचा डाव, एक है तो सेफ है आदी मुद्द्यांचा पुनरुच्चार करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी पुण्यामध्ये मध्यम वर्गाचा ठळक उल्लेख करून मध्यमवर्गीयांची प्रगती होते तेव्हा देशाचीही प्रगती होते असं वक्तव्य केलं आहे. पुणे जिल्ह्यातील 21 आणि सातारा जिल्ह्यातील 10 अशा एकूण 31 विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ पुण्यातील सर परशुरामभाऊ महाविद्यालयाच्या मैदानावर मोदी यांची सभा झाली. भारतीय जनता पक्ष राष्ट्रीय लोकशाही आघाडीने नेहमीच मध्यमवर्गीयांना प्राधान्य दिलंय. मध्यमवर्ग हा देशाचा कणा आहे आणि हाच वर्ग संपत्ती निर्माण करतो. पंतप्रधानांनी आपल्या भाषणामध्ये मध्यमवर्गासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांचा आणि राबवलेल्या योजना याबद्दल त्यांना माहिती दिली आहे. काँग्रेसचा आरक्षण विरोध हा अलीकडचा नाही तर खूप जुना आहे. आज दलित, आदिवासी, भटके, ओबीसींची होत असलेली एकजूट काँग्रेसच्या शाही परिवारासाठी डोकेदुखीची ठरली आहे. सर्व वंचित उपेक्षितांची एकजूट कायम राहिली तर शाही परिवाराला सत्ता मिळणार नाही. म्हणूनच या सर्व समाज घटकांना छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागण्याचे नवे षडयंत्र काँग्रेसकडून खेळलं जात आहे. हा डाव वेळी सावधानता बाळगून हाणून पाडा असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केले. गांधी परिवार यांचं नाव न घेता मोदी यांनी हा हल्लाबोल केला. नरेंद्र मोदींनी महाविकास आघाडीसह काँग्रेस, राहुल गांधी यांच्यावर टीकास्त्र सोडलं. या सभेला लाखोंचा जनसमुदाय उपस्थित होता. राज्यातील महायुती सरकार गतीने प्रगतीची कामे करत आहे, तर महाविकास आघाडीने विकास कामांना ब्रेक लावण्यामध्ये PhD मिळवली आहे. महाविकास आघाडी म्हणजे भ्रष्टाचाराची खिलाडी आहे अशी टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. चिमूर येथे मंगळवारी आयोजित पूर्व विदर्भातील भाजप उमेदवारांच्या प्रचार सभेमध्ये मोदी बोलत होते. आज महाराष्ट्रात सर्वात जास्त विदेशी गुंतवणूक येते, अनेक विमानतळे निर्माण होत आहेत. महाराष्ट्रात जवळपास 12 वंदे भारत ट्रेन सुरू आहे. आघाडीच्या काळात राज्यातील अनेक प्रकल्प बंद पडले. आघाडीने कधीही विकासाची कामं होऊ दिली नाही. जम्मू काश्मीरमध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री हे आपल्या संविधानानुसार पदाची शपथ घेत नव्हते. त्याच्या अनुच्छेद 370 कलमाची अडचण होती. आम्ही ती अडचण दूर केली, परंतु पाकिस्तानला हवी असलेली कामं काँग्रेस करते असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेस पक्षावर केला आहे.